सांगलीत संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अग्रगण्य क्रांतिकारी विचारवंत, साहित्यिक, कवी, लोककथाकार, प्रबोधनकार आणि समाजसुधारक असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या सामाजिक आणि साहित्यिक कार्यावर प्रकाश टाकत त्यांना अभिवादन केले. अण्णाभाऊ साठे हे वंचित, श्रमिक, दलित, भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनाचे बोलके प्रतिनिधी होते. त्यांच्या सर्जनशील लेखणीतून फकीरासारख्या क्रांतिकारी कादंबऱ्या, पोवाडे, लोककथा आणि कथालेखन निर्माण झाले, ज्यामुळे जनतेला अन्यायाविरोधात आवाज उठवण्याची प्रेरणा मिळाली. त्यांनी रचलेली गीते, लोकनाट्य आणि लोकवाङ्मय साहित्याच्या माध्यमातून समाजात नवचैतन्य निर्माण करणारी ठरली. या अभिवादन कार्यक्रमात भाजपा राज्य परिषद सदस्य प्रकाशतात्या बिर्जे, भाजपा नेते श्रीकांत शिंदे, प्रियानंद कांबळे, राजू पठाण, रवींद्र सदामते, मंडलाध्यक्ष राहुल नव नवलाई, अर्जुन मजले आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी सांगितले की आजच्या पिढीने अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे अनुकरण करणे गरजेचे आहे. त्यांनी आयुष्यभर अन्यायाविरोधात लढा दिला. त्यांच्या कार्यातून सामाजिक समतेचा संदेश मिळतो. त्यांच्या साहित्याने सामाजिक परिवर्तनाची मशाल पेटवली. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक जाणीवेतून अत्यंत साध्या व पण प्रेरणादायी वातावरणात पार पडले. कार्यक्रमाचा समारोप उपस्थितांनी अण्णाभाऊंच्या विचारांचा अंगीकार करून सामाजिक न्यायासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प करत करण्यात आला.